गेली 16 वर्ष विजयादशमीच्या मुहूर्तावर प्रकाशित होत असलेल्या भविष्य दिवाळी अंकाचं प्रकाशन नवरात्रोत्सवाच्या प्रारंभी इंडियन बँक आणि IDBI बँकेचे मॅनेजर MD आणि CEO Kishore Kharat यांच्या हस्ते करण्यात आलं. हा अंक आता विक्रीसाठी उपलब्ध आहे. या प्रकाशन समारंभाला प्रथमेश फायनान्सचे मनोज भालेराव आणि केबल व्यावसायिक सुनील ननावरे उपस्थित होते. विविध विषयांवर या अंकात सखोल माहिती देण्याची परंपरा असून सेवा म्हणून या अंकाची निर्मिती भक्ती प्रकाशन संस्थेच्या वतीनं करण्यात येते. यंदाच्या अंकात वैवाहिक समस्या, पूजापाठाचं महत्त्व, उच्च शिक्षण आणि योग, पुन्हा एकत्र कुटुंब पद्धतीकडे वाटचाल, नक्षत्रांचा अभ्यास या विषयांवर लेखन, राजकीय विषयावर सविस्तर विवेचन, बिहारमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीचे राष्ट्रीय पातळीवर होणारे परिणाम, गांधी घराणं आणि काँग्रेसचे आगामी राजकारण, डोनाल्ड ट्रम्प यांच्या डावपेचांचा परिणाम, त्याचबरोबर जागतिक पातळीवर निर्माण झालेली अस्वस्थता यावर अभ्यासपूर्ण लेखन, भविष्य दिवाळी अंकाची विक्री आणि जाहिरातीतून मिळणारं उत्पन्न याचा विनियोग प्रथमपासूनच गरजू विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना प्रोत्साहनपर मदत करण्यासाठी केला जातो. यावर्षी राज्यावर आसमानी पावसाचं मोठं संकट आलंय. या काळात सामाजिक कर्तव्य आणि या अंकातून मिळणारं उत्पन्न पूरग्रस्तांना मदत मिळावी यासाठी मुख्यमंत्री निधीत जमा करण्यात येणार आहे, असं या अंकाचे प्रकाश आणि संपादक विद्यावाचस्पती विजयकुमार स्वामी यांनी सांगितलं.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रात विशेष करून मराठवाड्यामध्ये जी नैसर्गिक आपत्ती आलेली आहे, जो महाभयंकर पूर आलेला आहे, पाण्यामुळे शेतकऱ्यांची खूप मोठ्या पद्धतीने हानी झालेली आहे, अतिवृष्टीमुळे खूप मोठी हानी झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे जनावरं, घरांची झालेली पडझड ती खूप मोठ्या पद्धतीने नुकसान झाल्यामुळे आपण सर्व समाज बांधवांनी आपल्याला फुल न फुलाची पाकळी जेवढी होईल तेवढी त्या बांधवांना मदत करायची आहे. आम्ही भक्ती प्रकाशनच्या माध्यमातून गेले 16 वर्ष भविष्य दिवाळी अंक विशेषांक प्रकाशन करतो. त्याच्या मागची भूमिका आमची ती आहे की ह्या माध्यमातून जे काही मॅगझिनच्या माध्यमातून जे उत्पन्न संस्थेला येतं त्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थी असो, विद्यार्थिनी असो, तळागाळातले रंजलेले गांजलेल्यांना असो, आम्ही दरवर्षी प्रत्येक वर्षी मदत करत असतो, कायम मदतीचा हात देत असतो. पण ह्या वर्षी आम्ही आमच्या भविष्य दिवाळी अंकाच्या माध्यमातून जे काही अंकाची विक्री होणार आहे त्या माध्यमातून आलेली जी निधी आहे ते मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून आम्ही तेथे जमा करणार आहोत. कारण ते जी निधी आहे ती पूरग्रस्त शेतकऱ्यांना मिळावी अशी आमची इच्छा आहे. आपणही शेतकरी बांधवांना मदत करा, समाजाचा एक धागा व्हा. ही जी महाराष्ट्र जी भूमी आहे, पुण्यांची भूमी आहे, संतांची भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. तरी सर्व बांधवांना मी कळकळीने विनंती करतो, तर आपण शेतकऱ्याला एक मदतीचा हात द्या. नमस्कार.
न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.